आपला दरवर्षीप्रमाणे आपला श्रावण बाल गोपाळाचा जो उत्सव आहे, म्हणजे दहीहंडी, दहीकाला, गोकुलाष्टमी, गोकुला असे अनेक नावं आहेत आपल्याकडे त्याला. या सणाला पूर्ण देशामध्ये हा गोकुलाष्टमीचा सण साजरा केला जातो. त्याची मागची भूमिका म्हणजे श्रीकृष्णाने जे कार्य केलं तर त्या कार्याची एक आठवण म्हणून आपले हा पारंपरिक सण उत्सव त्यांच्या नावाने साजरा केला जातो. या दिवशी त्यांचा जन्म झाला आणि म्हणून त्यांची आठवण आणि त्यांनी जी दहीहंडीच्या रूपाने एकीची शक्ती दिली सर्व लोकांना समाजामध्ये, त्याचं स्मरण आणि आठवण, ती प्रेरणा सगळ्यात जागृत व्हावी आणि म्हणून हा पारंपरिक सण उत्सव साजरा केला जातो.
उडतो का आता बघ. लढण माझ्याच मागे आहे.
आता आपल्या सण उत्सव कार्यक्रमासाठी विशेष करून आपल्या शाळेपासून म्हणजे रवी भाऊ यांचं विशेष सहकार्य नेहमी असताना आजही त्यांनी सगळ्या प्रकारची तयारी करण्यात आपल्याला मदत केली आहे. आपल्या शाळा समितीच्या सदस्य निकेतताई, आपल्या गुलाबताई, राजेश भाऊ, संजय भाऊ आणि सर्व मंडळी इतर जे आपले सह सहकार्य करतात, पूजाताई आपली, तर या सर्वांचं मी शाळेच्या वतीनं स्वागत करतो आणि आपला हा आता मुख्य कार्यक्रम दहीहंडीचा आपण करूया.